कधी आणलं नाही आणि विकासामध्ये आणणारही नाही, कारण शेवटी लोकप्रतिनिधी जे आहेत हे लोकांना मूलभूत सोयीसुविधा देण्यासंदर्भात DPDCमध्ये प्रश्न मांडत असतात. त्यामुळे त्यांना त्यांच्या प्रश्नांना न्याय देणं हे शासनाची जबाबदारी आहे आणि ती आम्ही पार पाडतो. आजच्या जिल्हा नियोजन बैठकीमध्ये 2026-27चं जे आर्थिक बजेट आहे त्याला मान्यता दिलेली आहे आणि त्याचबरोबर अनेक विषयांवर चर्चा झालेली आहे. त्यामध्ये अतिक्रमण मुक्त मुंबई, झोपडपट्टी मुक्त मुंबई, SRA क्लस्टरला प्राधान्य देणं, त्याचबरोबर ज्या आपल्या शासकीय यंत्रणा आहेत त्यांना जेवीमध्ये घेणं आणि जेवीच्या माध्यमातून रखडलेले जे प्रकल्प आहेत त्यांना मार्गी लावणं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं 40 लाख लोकांना घरं देणं, खऱ्या अर्थाने आम्ही रमाबाई आंबेडकर नगरचा प्रकल्प 17,000 घरांचा SRA आणि MMRDA मिळून सुरू केलेला आहे, म्हणजे त्याला चालना दिलेली आहे. त्यामुळे भविष्यामध्ये झोपडपट्टी मुक्त मुंबई, खड्डेमुक्त मुंबई, प्री मान्सून वर्क याच्यावर देखील चर्चा झाली. पावसाळ्यापूर्वी करण्याची कामं सर्व यंत्रणांना सूचना दिलेल्या आहेत की कुठल्याही परिस्थितीमध्ये पावसाळ्यामध्ये खड्ड्यांचा त्रास लोकांना होता कामा नये. पहिल्या फेजमधलं 31 मे पर्यंत सगळे कॉन्क्रीटचे रस्ते कंप्लीट होतील, दुसऱ्या फेजमधले देखील 90% कंप्लीट होतील आणि त्यामुळे जे तिसऱ्या फेजचं काम पावसाळ्यानंतर सुरू होईल आणि जे डांबरी रस्ते आहेत ते डांबरी रस्ते पावसाळ्यापूर्वी सुस्थितीत आणण्याचा सूचना मी दिलेल्या आहेत. नाले सफाईच्या बाबतीमध्ये देखील सूचना दिलेल्या आहेत. ज्या ठिकाणी पाणी वॉटर लॉगिंग होतं, पाणी साचतं, ते स्पॉट देखील माहिती आहे आणि त्यामुळे तिथं देखील मोठ्या प्रमाणावर यंत्रणा बसवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. होल्डिंग पॉन्ड आहेत ते देखील कार्यान्वित करण्याच्या सूचना दिल्या आहेत, जेणेकरून पावसाळ्यामध्ये पाणी साचून मुंबईकरांना त्रास होणार नाही या सर्व सूचना दिल्या. सर्व यंत्रणांनी त्याच्यामध्ये एक टीम बनून काम करावं अशा प्रकारचे निर्देश दिलेले आहेत. त्याचबरोबर मोकळे फुटपाथ हे लोकांसाठी चालण्यासाठी आहे आणि म्हणून महापालिका आयुक्तांना मी सांगितलेलं एक स्पेशल ड्राईव्ह घेऊन हे सगळे फुटपाथ जे आहेत हे फुटपाथ लोकांना चालण्यासाठी असले पाहिजेत आणि हे फुटपाथ सुस्थितीत असले पाहिजेत, फुटपाथ सुरक्षित असले पाहिजे, यासाठी बजेटमध्ये एक वेगळी तरतूद करण्याच्या देखील सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून मुंबईतले सगळे फुटपाथ प्रवास आपल्या मुंबईकरांना चालण्यासाठी मोकळे राहतील आणि सुरक्षित राहतील.
नक्कीच, पण
या बाबतीमध्ये देखील निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे प्रदूषण मुक्त मुंबई, दादरचा शिवाजी पार्कचं प्रदूषणच्या बाबतीमध्ये IITची नेमणूक केलेली आहे. पण मुंबईतले संपूर्ण मुंबई प्रदूषण मुक्त झाली पाहिजे, प्रदूषण कमी झालं पाहिजे, यासाठी जे काही नॉर्म्स ठरवलेले आहेत त्याची अंमलबजावणी काटेकोरपणे, प्रभावीपणे केली पाहिजे अशा सूचना मी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर जे खाजगी डेव्हलपर आहेत त्यांनी सगळ्या सूचना नियम पाळले पाहिजेत. मग स्प्रिंकलर असतील, त्याचबरोबर जे त्यांना इमारतीला नेट लावून ते सुरक्षित करणे किंवा धूळ मुक्त करणे, मॉनिटरिंग सिस्टीम जी आहे ती देखील आपण हे केलेलं आहे.
दोन
आणि त्यामध्ये खाजगी डेव्हलपर आहेतच, परंतु ज्या शासकीय यंत्रणा काम करतायत, MMRD आहे, MSRDC आहे, BMC असेल, इतर जे काही प्रकल्प करतात त्यांना देखील ते लागू प्रभावीपणे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून प्रदूषणाची पातळी कमी होईल आणि त्याचा फायदा लोकांना होईल.
साहेब, बांगलादेशींचा मुद्दा आज उपस्थित केला.
बेकायदेशीर बांगलादेशी नागरिक आहेत.
बांगलादेशींचा
जे रखडलेले प्रकल्प जे आहेत त्याचा पुनर्विकास झाला पाहिजे, याला मोठ्या प्रमाणावर चालना देण्याच्या सूचना ऑलरेडी आपण ती पॉलिसी केलेली आहे. त्यामुळे SRAचं पण क्लस्टर केलं आहे आणि धोकादायक इमारतींचं देखील क्लस्टर केलेलं आहे. त्यामुळे क्लस्टरच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर मुंबईचा पुनर्विकास जो थांबला होता त्याला चालना देण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर
बेकायदेशीरपणे
ड्रग फ्री मुंबई ही देखील केली पाहिजे आणि जे ड्रग ॲडिक्ट मुलं आहेत कोणी असतील त्यांचं रिहॅबिलिटेशन सेंटर प्रत्येक महापालिका counselling centre, de addiction centre जे आहे ते प्रत्येक महापालिकेच्या हॉस्पिटलमध्ये कक्ष सुरू करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
उभा राहणार.
त्याप्रमाणे महापालिका आयुक्त आणि शासकीय हॉस्पिटल ते आणि ते देखील आपल्याला करतात. फेरीवाल्यांनी देखील या ठिकाणी त्यांची पॉलिसी ठरेपर्यंत कोर्टामध्ये मॅटर आहे ते नागरिकांना त्रास होणार नाही अशा प्रकारचा आपला व्यवसाय त्यांनी करावा, नागरिकांना कुठली गैरसोय होणार नाही याची काळजी त्यांनी घेतली पाहिजे. त्या बाबतीत देखील प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर
काही बेकायदेशीर बांगलादेशी
मुद्दा आलेला होता.
नाही, त्याबरोबर वाहतूक कोंडीचा विषय जो आहे, वाहतूक कोंडीवर देखील उपाययोजना झाल्या पाहिजेत.
जे लोक मुंबईत राहतात,
या संदर्भात देखील सर्व यंत्रणांना सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे ते काम करतील आणि नागरिकांना वाहतूक कोंडीचा त्रास होणार नाही याची काळजी घेतील.
हं,
त्याचबरोबर ज्या मुंबईमध्ये toilet on wheel, pink toilet
हं. हां, पिंक पिंक महिलांसाठी
महिलांसाठी,
महिलांसाठी, महिलांची जी काही गैरसोय होते ते स्पॉट आयडेंटिफाय करून मार्केट असेल, इतर जी काही ठिकाणं आहेत, रेल्वे स्टेशन्स असतील, त्याच्या बाहेरचा परिसर असेल, बस स्टॉप असतील, इतर ज्या काही ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी मोबाईल टॉयलेट ही सूचना दिली आहे महापालिकांना, आयुक्तांना, आणि ते स्वच्छ असले पाहिजे अशा प्रकारच्या देखील सूचना मी दिलेल्या आहेत.
चेंबूरमध्ये संख्या.
बाकी
बांगलादेशींचा मुद्दा, बांगलादेशींचा
बेकायदेशीर बांगलादेशी जे राहत आहेत त्यांना.
बेकायदेशीर बांगलादेशी जे काही लोक राहत आहेत घुसखोरी करून त्यांना तात्काळ शोधून काढणे या बाबतीमध्ये जिल्हाधिकारी आणि पोलीस यंत्रणा यांना सूचना दिल्या. त्यांचे आधार कार्ड दिले असतील तर ते रद्द करणे, जी कागदपत्र दिली असतील तर ती त्यांनी मिळवली असतील तर ती सगळी रद्द करून बांगलादेशींना बाहेर काढणं या संदर्भातला देखील चर्चा आजच्या DPDची बैठकीमध्ये झालेली आहेत. या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः देखील गांभीर्याने ही बाब घेतलेली आहे आणि म्हणून बांगलादेशींना मुंबई महाराष्ट्रातून त्यांच्या बाहेर काढणे, हद्दपार करणे हे देखील निर्णय हा झालेला.
बाहेर.